नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, खूप साऱ्या महिलांना प्रश्न पडले होते की लाडक्या बहिणीचे पैसे येणार की नाही येणार, आणि लाडक्या बहिणींना तर खूप सारं टेन्शन आलं होतं. जुलै आणि ऑगस्टचे पैसे तर आले आहेत, सप्टेंबरमध्ये तर सर्वच म्हणतात की योजना बंद होणार आहे. तर मंडळी, या रिलेटेड सगळे प्रश्न घेऊन आलेली आहे, प्रश्नांची उत्तरे घेऊन आलेली आहे मी या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला काळजी करायचं काहीच टेन्शन नाही आणि घाबरायचं पण काहीच गरज नाही, कारण की लाडक्या बहिणीची लाडक्या बहीण योजनेचे पैसे बंद होणार की चालूच राहणार याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक द्यायचा आहे आणि बेल आयकॉनला जाऊन क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मंडळी, मी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर चला, त्यासाठी व्हिडिओ आपण संपूर्ण बघूया.
खूप साऱ्या महिलांना प्रश्न होता की योजना बंद होणार, अशा खूप साऱ्या न्यूज तुमच्यासमोर आल्या असणार. तुमच्या मनात पण खूप सारे प्रश्न पडले होते की लाडकी बहीण योजना किती दिवस चालणार आहे की निवडणूकपर्यंतच आहे, असे खूप सारे प्रश्न तुम्हाला पडले होते. तर तुम्हाला काहीच घाबरायची गरज नाही किंवा टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे आले आहे, तर त्यांना आता लवकरच म्हणजे सप्टेंबर महिन्याचे तिसरा हप्ता पण मिळणार आहे. तर सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल त्यांना पण सुद्धा पैसे मिळणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाची माहिती ही आहे की पैसे किती दिवस चालणार आहेत, ही खूप महत्त्वाची माहिती आहे. ऐकल्यावर तुम्ही खूप जास्त खुश होणार, सर्व महिला खुश होणार की नाही, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि आनंदाची पण आहे, कारण तुमच्या मनाचा प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहून नक्की सुटणार आहे. तर मंडळी, तुम्ही तीस सप्टेंबरला तर आता तुम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरता येते. तर योजना किती दिवस चालणार आहे ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे मिळाले आहे त्यांना चौदा सप्टेंबरला तिसरा हप्ता मिळणार आहे, त्यांच्यासाठी ही तारीख सर्वात महत्त्वाची आहे. आणि ज्यांनी ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरले असतील त्यांनासुद्धा तीन महिन्याचे पैसे मिळणार आहे, ते पण साडेचार हजार रुपये. त्यांच्यासाठी पण खूप म्हणजे खूप महत्त्वाची बातमी आहे. आणि ज्यां आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असतील त्यांना फक्त पंधराशेच रुपये मिळणार आहे. चौदा सप्टेंबरपासून तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. ज्या काही महिलांना पैसे मिळणार नाही त्यांना या महिन्यात पैसे मिळणार मिळल्या जाणार आहे. तर तुम्हाला सेतूमध्ये जाऊन वगैरे बघण्याची काहीच गरज नाही आहे, कारण तुम्हाला चौदा सप्टेंबरला किंवा सोळा सप्टेंबरपर्यंत पैसे मिळून जाणार आहे.
तो फॉर्म अप्रूव्ह जर असेल तर तुम्हाला या महिन्यात पैसे येऊन जाणार आहे. तर बघा मंडळी, मागच्या वेळी कोर्टाने जो निर्णय दिला होता की लाडकी बहीण योजनेचा, की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, जमीन द्या नाही तर लाडकी बहीण योजना थांबवू, असा इशारा हायकोर्टाने राज्य सरकारला दिला होता. तर बघा काय झालं होतं, राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात हमी
हमीपत्र दाखल केलं असून येवले येथील जमीन जानेवारी महिन्यात देणार आहे. तर तुमच्यासाठी हीच आनंदाची बातमी आहे की तुमची योजना बंद होणार नाही. फक्त तुम्ही.
तर मंडळी, लाडकी बहीण संदर्भात तुमचे जर काही प्रश्न असणार तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा, आपण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, चॅनलवर नवीन असला तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.